अकरा चौतीस या कपाशीची पाहणी करण्याकरिता इथे जमलेल्या सर्व शेतकरी बांधवांचं मी कुमारी प्राची प्रतिभा रामेश्वर गीते हार्दिक स्वागत करते. बांधवांनो, तुम्ही म्हणणार की ही मुलगी कपाशीबद्दल काय सांगणार, पण मी तुम्हाला सांगते की माझे बाबा श्री नानाभाऊ ताटे हे गेल्या दोन वर्षांपासून ही कपाशी लावतात. आम्हाला सुद्धा ह्या कपाशीचा कापूस वेचण्याचा दिवाळीच्या सुट्ट्यात म्हणा किंवा रविवारी म्हणा लाभ होतोच, योग येतोच. तेव्हा मी माझ्या आईला म्हणते की आई, ज्या शेतात आद्या कपाशी लावलेली आहे त्या शेतात कापूस वेचायला चाल. याचं कारण असं आहे की कापूस वेचायला सोपा आणि बोंडही मोठे, यामुळे काय होतं की लगेच ओटी भरते. आणि नुसतं एवढंच नाही तर माझे बाबा मला सांगतात की ह्या कपाशीवर फवारण्याही कमीच कराव्या लागतात. पाऊस कमी असो व जास्त, भरभर वाढ होते, पातेगळही कमी होते. यावरून मी शेतकरी सगळ्या बांधवांना सांगू इच्छिते की या कपाशीची एक तरी बॅग आपल्या शेतात लावा आणि मग पहा कमाल. धन्यवाद.